मी सांगतो ना ते माझं पोरग आहे हो मी त्याचा बाप आहे तो माझा बाप नाही मी सांगतो ना ते माझं पोरग आहे हो मी त्याचा बाप आहे तो माझा बाप नाही शेवटपर्यंत आज येईन मागेन पुढे आजीत दादा तर अजितदाच ना लढाईचा विषय मिळत तेव्हा दादा बरोबरच लोकसभा निवडणुकीमध्ये महाविद्यालय इथे जोरदार फटका बसलेला होता त्यानंतर तुमची निवडणूक आता होणार आहे तुम्हाला काय वाटतंय कुठे आपण कमी पडलो होतो कुठे मेहनत घेऊन नाही कमी पडलो असं म्हणलं लोकल ज्यावेळेला उमेदवार असतो त्यावेळेला प्रत्येकाला वाटत ना माझ्या गावचा माझ्या तालुक्यातला माझ्या विभागातला म्हणून लोक सहानुभूतीचा उल्लेख होत असतो हे मी स्वतः अनुभवलोय मी लोकसभेला हरलो पण तर मीच पुढेच होतो आपण म्हणलं होतं भाजपने आम्हाला किडनॅप केलं आज आपण सांगताय की आजी दादा सगळ्यात पहिले मीच होतो आमची वस्तुस्थिती काय त्यावेळी त्यावेळेच मग फार मोठं त्याचं पुस्तक तयार होत असत मी गेलो दादांबरोबर तिथं गेल्यानंतर सगळे सबय, आम्ही सगळे जण होतो त्याच्यात मी एक एक गुण दोन दोन साठी निघून आली पण मी एकटाच थांबल्यावर मारायला निघलो आणि मग त्याच्यातून सोडवणुकीनं काही वेगळ्या पद्धतीनं मी तो एक खर रचला आणि त्याच्यातून शेफ साईड आलो परत गोगुळची समजूत घालावी लागणार तुम्हाला की काय ती चिंता नका करू तुम्ही कोणीच चिंता करू पण मग काय तुमचं काय ठरलंय मी सांगतो ना ते आहे हो मी त्याचा बाप आहे तो माझा बाप नाही शब्द बाहेर नाही